मानधनात वाढ म्हणलं तर देणार नाही, असं काही आता शंका घेऊ नका. फक्त तुम्ही, मी, दादा, अनुप सर आणि राठोड सर हे पाच पांडव एका जीवानं लढा. रोजगार कसा मिळत नाही तुम्हाला? बरोबर आहे का नाही? या सगळ्याची भावना हेच आहे ना? मग या भावनेला हरताळ फासायचा नाही. आता कुणी प्रशिक्षणार्थ्यामधून नेतृत्व करणारे कुणी बोलायचे राहिलेत का? नाराजी नको, मला बोलायला मिळत. मामाच्या गावात मामाला नेले आणि भाषण त्यांनीच केले. बादचा बादची बोलले पाहिजे. काय सुंदर बोलली आपली ती बादची, गीत केली. काय नाव माय? ललिता भीमराव कोकोडे. या ताईचं टाळ्या वाजवून स्वागत करा. कसलं गीत! आपल्यामध्ये स्किल कमी आहे का? प्रत्येकामध्ये 134 प्रकारचं स्किल आहे. एक बाद झालं तर 133, 133 बाद झालं तर मी एक राहतो. मग एवढे स्किल असताना आपण जरा लाडक्या मामावर बी गीत तयार करा ना. आता पुढच्या रविवारी यायचंय आपल्याला. त्याच्यामुळं आपणाला हे आंदोलन पोलीस प्रशासनानं सहकार्य केल्यामुळं 1 वाजेपर्यंतच करायचं आहे. त्याच्यामुळं मी माझी भूमिका बाबा बोलल्यानंतर एक 5 मिनिटामध्ये मी शेवटी बोलेन.
पाटील फिरवू का?
बाबाची भूमिका ऐकल्यानंतर मी बोलेन आता, बर का?
तू करतोस का जरा?
म्हणून आता प्रशिक्षणार्थ्याच्या नेतृत्वापैकी कुणी बोलायचं राहिलं नाही ना?
ओमकार असो. सर पकडतो.
कुणाला कुणाची इच्छा नाही? कुणाची असेल तर बोला, मुक्त व्यासपीठ आहे. आता काही नाही ना? मग आता आपणाला आपलं खंबीर नेतृत्व असलेले अमरावतीमधून आपल्याला महाराष्ट्राला सगळ्यांना साथ देणारे आदरणीय प्रकाशदादा साबळे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी या आपल्या प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींना त्यांच्या पहाडी आवाजामध्ये मार्गदर्शन करावं अशा प्रकारची विनंती करतो. आदरणीय प्रकाशदादा साबळे.
आजच्या या एकनाथ मामांच्या गावामध्ये महाराष्ट्र राज्याच्या युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने आज आपण काळी दिवाळी साजरी करण्याचा जो निर्णय घेतला, त्याप्रसंगी उपस्थित या संघटनेचे नेतृत्व असणारे आमचे बंधू सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर, आमचे परमपूज्य श्रद्धेय आमची माऊली आदरणीय तुकाराम बाबा, आदरणीय अभिलाष दादा देवरे, या ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष निखिल म्हात्रे, आमच्या महिला आघाडीचे अध्यक्षा काजलताई व त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातील तमाम आपली सर्व युवा बंधू भगिनी, तुम्हाला एका शेरनी सुरुवात करतोय.
कसं येतंय?
हम घटा की तरफ, हम घटा की तरफ पर्वतों से उड़ते हैं, हम महक की तरफ गुलों से उड़ते हैं. ये कैंचियां उड़ने से हमको खाक रोकेगी, हम परों से नहीं हौसलों से उड़ते हैं. आणि हा हौसला तुम्हाला हौसला द्यासाठी आम्ही सर्व लोक एकत्र आलो. आणि तुमचं फक्त 1,75,000 जे आमचे प्रशिक्षणार्थी बंधू भगिनी आहे, तुमचं काम एवढंच आहे की आम्ही तुमच्यासाठी तळमळीने तुमच्या सोबत तुमच्या न्याय हक्कासाठी तुमचे कोणताही एक रुपये खर्च न होता तुम्हाला न्याय देण्यासाठी जेव्हा जेव्हा आम्ही तुमच्या सोबत राहतो, फक्त तुम्ही, आम्ही तुम्हाला हात देतो, तुम्ही फक्त आम्हाला साथ द्या. एवढा स्वार्थ तुम्हाला आमचा आहे. कारण राजकीय सामाजिक जीवनात वावरत असताना आम्ही पण सुरुवातीला त्या गोष्टीतून गेलो, आम्ही पण बेरोजगार होतो आणि बेरोजगारीतून आपण कशा पद्धतीनं आपण आपली परिस्थिती जाते, कोणाचा आरोग्याचा विषय, कोणाच्या घराला शिक्षणाचा विषय, कोणाची संध्याकाळची चूल जळत नाही, अशी गंभीर परिस्थिती या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये झालेली आहे आणि हजारो तरुण बेरोजगार पडलेले आहेत. महाराष्ट्राच्या महायुती सरकारने त्यावेळेच्या तत्कालीन मुख्यमंत्र्याने आपल्या सर्व 10 लाख बेरोजगारांना रोजगार असं घोषित केलं आणि एक प्रकारचं चॉकलेटी आश्वासन दिलं की ज्या ज्या लोकांना 1,75,000 पोरांना आम्ही लावू त्यांना कायमस्वरूपी करू. आम्हाला सुरुवातीला भीती होती की हे निवडणुकीचं आश्वासन आहे, हे चॉकलेटी आश्वासन आहे, पण तरी आम्हाला असं वाटलं की चला आपल्या शेजारचे पाजारचे गरीब पोरं ज्यांच्या काही रोजगार नाही अशा लोकांना रोजगार मिळेल आणि सरकारी रोजगार मिळेल आणि हे लोक कायमस्वरूपी होईल. मोठ्या आशेने हे लोक गेले. परंतु जेव्हा जसा काळ संपत गेला, निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये महायुती सरकार बंपर स्टॉकनं निवडून आले, बंपर मतानं. आणि हे बंपर मत हे 1,75,000 तरुणांचे तरुणीचे आशीर्वाद होते, हे सरकारला सांगायचं वाटतं आम्हाला. पण तरी सरकारने निवडणूक संपल्यानंतर सरकार सुरू झालं, 6 महिन्याचा कारभारी संपला आणि सरकारला वाटलं की आता आपलं हे बंद झालं पाहिजे. तेव्हा या सर्व शीर्षस्थ नेतृत्वांनी एकत्र येऊन तुमचा आवाज महाराष्ट्रामध्ये बुलंद केला आणि बुलंद केला आणि सांगितलं सरकारला ठणकावून की तुम्ही जे बोलले ते वागलं पाहिजे, तुम्ही जे लिखित रूपाने बोलले ते वागलं पाहिजे. आणि म्हणून सरकारला झुकावं लागलं आणि सरकारने मग परत तुमचा 5 महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी वाढवला, फक्त प्रशिक्षणाचा, तुम्हाला कायमस्वरूपी केलं नाही. पण आमची सर्व संघटनेची मागणी होती, आमच्या दोनच मुख्य मागण्या होत्या की आमच्या ह्या तरुणांना, या बेरोजगार मुला मुलींना कायमस्वरूपी रोजगार द्या आणि यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ करा. आमची एवढीच मागणी महत्वाची आहे. पण तरी हे गेंड्याच्या कातडी सरकार अजून बोलायला तयार नाही, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बोलायला तयार नाही, महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री बोलायला तयार नाही. तेव्हा या सर्व नेतृत्वाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसोबत बोलले, भेटले, उपमुख्यमंत्र्यांना भेटले, कौशल्य विकास मंत्र्यांना भेटले, विरोधी पक्षाच्या लोकांना भेटले. कमीत कमी मुंबईमध्ये आंदोलन झालं, नागपूरमध्ये आंदोलन झालं, सांगलीमध्ये आंदोलन झालं, संभाजीनगरमध्ये आंदोलन झालं. कमीत कमी 13 ते 15 आंदोलन सर्व संघटनेच्या माध्यमातून केले, तरी हे सरकार झुकलं नाही. म्हणजे किती निगरगट्ट असायला पाहिजे. तेव्हा आम्हाला असं वाटलं की आमचा आशेचा किरण या माणसाने ही योजना सुरू केली, तो माणूस म्हणजे तुमचा आमचा सर्वांचा लाडका एकनाथ मामा. एक आशेचा किरण आम्ही त्यांच्याकडे पाहत होतो. म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की या वर्षीची दिवाळी ठाण्याला म्हणजे मामाच्या गावाला सुरू करायची. आणि त्यानुसार सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर यांची ठाण्याची सर्व टीम कामी लागली. आणि काल योगायोगाने काल शिंदे साहेबांनी त्यांना वेळ दिला आणि शिंदे साहेबांनी त्यांचं सर्वांचं गाऱ्हाणं ऐकून घेतलं. आणि म्हणून आज जो आपला जो बेमुदत आंदोलनाचा निर्णय होता, काळी दिवाळी साजरी करायचा निर्णय होता, म्हणून आपण त्यांच्या आंदोलनामुळे फक्त 5 ते 6 दिवस आपण थांबवला आहे. पण हे आंदोलन थांबलं नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमची लढाई सुरूच राहणार आहे. परंतु या सरकारला सांगा, किती सांगावं, इतकं निगरगट्ट सरकार. म्हणजे या लोकांना खुर्चीवर बसल्यानंतर सर्व गोष्टीचा विसर पडतो. म्हणजे सांगायचं बोलायचं एवढं, एक खुर्सी है जनाजा नहीं बाबा, एक कुर्सी है जनाजा नहीं, अगर आप काम नहीं कर सकते उतर जाओ, हे ठणकावून सांगायची आमची भूमिका आहे. म्हणून माझी या निमित्तानं आम्हाला विनंती करतो की जास्त बोलायचं नाही. आपण भाषण रोजच तुम्ही ऐकता, आम्ही तुमच्या नेहमी संपर्कात असतो, पण आमचे भाषण ऐकून तुम्ही कंटाळून गेले असाल. परंतु हा मेसेज सरकारला गेला पाहिजे, त्या निगरगट्ट सरकारला गेला पाहिजे, या गेंड्याच्या काते सरकारला गेला पाहिजे. आणि म्हणून आपण आज मामाच्या गावामध्ये एकत्र आलेलो आहोत आणि ही लढाई आपली चालूच राहणार आहे जोपर्यंत तुमचा GR निघणार नाही कायमस्वरूपीचा, जोपर्यंत तुमचं दुप्पट मानधन होणार नाही. आम्ही सर्व मंडळी तन मन धनाने तुमच्या पाठीशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपण चर्चा वाट बघत आहोत. आदरणीय पवन सर, हो पवन सर.
कुठले प्रशिक्षणार्थी आले रे?
झोपलेत का? अरे झोपले का म्हटलं? मग आवाज आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की अरे माझ्या एकट्याचा आवाज जास्त आहे तुमच्यापेक्षा.
जय! जय! माईक आहे, माईक आहे ना
माझा आवाज येत आहे का? बघा, 4-5 दिवस झाले आपण मीटिंग घेत होतो या संदर्भात की मामाच्या गावाला जाऊन आपल्या रोजगाराची मागणी करण्यासाठी आणि जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत इथंच थांबून मामाच्या घरी दिवाळी साजरी करायची होती.
साहेब, माईक आहे हो तुमच्याकडे.
आज थोडंसं नियोजनमध्ये काहीतरी आपलं बिघडलं होतं. त्यांनी परमिशन तर काहीतरी नाकारलं ना, नाही का दिले पण त्याला काही हरकत नाही. तुम्हाला सांगितलं होतं की हे नेतृत्व एका ठिकाणी बसतील, बसलेत का?
होय.
अरे बसलेत का?
होय.
मग आता हे जर एका ठिकाणी येऊ शकतात तर तुम्ही अजून का नाही आले ते सांगा. साहेब, वाद कोणाचाच नाही, नेतृत्वामध्ये वाद नाही, वाद आहे फक्त आमच्या प्रशिक्षणार्थी. हे दोन चार लोक आहेत की जायचं नाही, इकडे जा तिकडे जा हे बोलणार, पण तुम्हाला सांगतो वाटोळं सुद्धा तुम्ही स्वतःच करून घेत आहे, त्यामध्ये यांचं काहीच होणार नाही.
काय कळलं की
हे रोजगार कुणाला देऊन राहिले? तुम्हाला सगळ्यांना.
आपल्याला
यांचं काय हो, यांना रोजगार पाहिजे का?
नाही.
हे 50 पिढ्या एका ठिकाणी बसून खाल्ल्यात ना तरी प्रॉपर्टी संपत नाही यांची. आणि आपण गरिबाचे लेकरं आपल्यासाठी हे तळ तुम्हाला माहित आहे, तुळशी पत्रक ठेवणं आणि हे बोलणं आणि करणं याच्यामध्ये खूप साम्य आहे. या लोकांनी गेले 11 महिने झाले घरचे पाहुणे म्हणून जगताय आणि तुम्ही घरून मेसेज टाकताय की जायचं की नाही जायचं. साहेब, हे योग्य नाही. तुम्हाला सांगतो, लढा आतापर्यंत GR हातात पाहिजे होता आपल्या, आतापर्यंत कधीच पाहिजे होता. मला वाटतं की नेतृत्वाने सांगितलं ना की चला मुंबई, निघा मुंबई, प्रश्न करायची जबाबदारी आपली नसते. तिथं मैदानात जा आणि मग यांना प्रश्न विचारा की GR का नाही भेटला. यांना विचारा तुम्ही. मी एकनाथ शिंदे मामांना GR मागत नाही. मी अकोला जिल्हाध्यक्ष या नात्यानं एकनाथ शिंदे मामांना GR मागत नाही. मी मागतो या नेतृत्वांना माझा GR, कारण मी पहिल्या दिवसापासून माझं पूर्ण समर्पण यांच्या हातात दिलंय की माझा जिल्हा असेल किंवा मी वैयक्तिक स्वतः प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्ही जे दिशा दाखवाल मी त्या दिशेवर चालायला तयार. मग हे सर्व होत असताना तुम्ही का मागे थांबताय? दादांनो, एक लक्षात ठेवा, गडबाजीला सुद्धा धारा नसला पाहिजे.
एक ते गाणं आलंय आता. आम्ही म्हणजे मी वैयक्तिक असं मला खूप चांगलं वाटतं म्हणायला की या वाऱ्याला वाट धारा नाही, मुलींना आम्हाला वेळ, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, ते दिवे आहेत का? हे तुफानातले दिवे नाही होऊ शकत.
हेच तुफानाचे दिवे जे घरी बसले
जे घरी बसले आहेत ना त्यांना पहिले मैदानात आणा, मग म्हणा आम्ही तुफानातले दिवे.
तुफानातले ते.
एक नंदुरबारच्या सर एक शेर झाला होता की खुदी को कर बुलंद इतना कि खुदा खुद बंदे से आके पूछे की बता तेरी रजा क्या है. म्हणजे स्वतःला एवढं सामर्थ्यवान बनवा की स्वतः एकनाथ शिंदे मामा इथं येऊन बोलले पाहिजे होते की बच्चांनो काय म्हणणं आहे तुमचं. आणि हे फक्त तेव्हाच होऊ शकते ज्यावेळेस तुमची संख्या दिसेल आणि या नेतृत्वाच्या मागं यांना नाही तर यांच्या मागं असलेले डोके किती आहे हे पाहिलं जातं. लक्षात घ्या, हे साधा साधा विषय आहे की 14 तारखेला जे आंदोलन झालं दादा, महिनाभर डोक्यातलं भूत जात नव्हता की 14 तारखेची संख्या एवढी कशी झाली. तुम्ही 4 वाजेपर्यंत थांबू शकले नाही. मी मीटिंगमध्ये वारंवार सांगत होतो बाबा की नेतृत्व जोपर्यंत म्हणत नाही की घरी जा तोपर्यंत मैदान सोडायचं नाही, जोपर्यंत हे म्हणणार नाही. त्यांनी 4 वाजता प्रशिक्षणार्थी 4 वाजता मैदान सोडत असतात का? आपला आझाद मैदान तर 14 तारखेचं तुम्ही तिकडे शिष्टमंडळ आहे आणि आम्ही इकडे ट्रेनमध्ये घरी, निर्णयाचं कामच नाही.
हो,
बरं, त्या कविता ताईंनी एवढी मेहनत करून महिलांचा मोर्चा केला, महिला दिसते हे का महिला मोर्चा?
आता सुद्धा बॅगा रेडी आहेत त्यांच्या.
इथं बोललो होतो साहेब की त्या इथं तुम्हाला वाईट वाटेल थोडंसं, जर परमिशन भेटली आणि आंदोलन पूर्ण वेळ चाललं तर पवन भाई साडी घालून येईल. महिला मोर्चा आहे ना, मग मी साडी घालीन. हे बोललो की नाही बोललो? मीटिंग होती तेव्हा बोललो की नाही बोललो? अरे हो म्हणा, हो हो असेल तर हो म्हणा, नाही असेल तर नाही म्हणा, पण आवाज त्या चौकात जाऊ द्या तुमचा.
नाही, हे सगळे मीटिंग मध्ये नव्हते, जे मीटिंग मध्ये होते ते बोललो तुम्ही.
मीटिंग मध्ये आली पवन इथं,
मीटिंग मधले आले
मीटिंग मधलेच नाही आले.
मीटिंग मध्ये आली ती बघा मीटिंग.
बिना मीटिंगचे सगळे.
अरे दादांनो, एक लक्षात घ्या रे बाबा, हे अशांना लढाई जिंकल्या जात नाही. आपल्याकडे एकच फक्त पर्याय आहे, तो लक्षात घ्या, संघर्ष, संघर्ष आणि संघर्ष, याच्याशिवाय काही एक होणार नाही.
दुसरे आले त्रासावर.
नेतृत्व काय, आता साहेब अजून 15 दिवस इथं थांबतील, जातील एकनाथ शिंदे मामाच्या घरी, द्या आम्हाला रोजगार देतील का मामा? देतील का साहेब? एकनाथ मामाच्या इथं तुम्ही जाऊन बसले, आम्हाला रोजगार द्या म्हटलं, देतील का?
कसं
त्यांच्या घरासमोर जर तुम्ही सगळे जाऊन बसले तर त्यांना तो भाग पडेल की त्यांनी रोजगार देतील. आणि हे तेव्हाच सिद्ध होते ज्यावेळेस तुम्ही मैदानात येणार.
पाचच्यावर आहे, पाचशेवर आहे आमच्यावर.
आज आपण काही लोकांना थांबवलेलं बहुतेक की इथं थोडंसं आहे म्हणून संख्या कमी आहे, हरकत नाही. पण आता जिथं कुठे बोलावतील हे चला बाबा, हे साधी नोकरी नाही, एक लक्षात घ्या. डायरेक्ट शासनात जाते तुम्ही, डायरेक्ट 11 महिने प्रशिक्षण, त्याच्यातून डायरेक्ट तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर चालले. काल एक शिक्षक लोकांच्या संघटनेनं एक निवेदन दिलं की शिक्षक प्रवर्ग हा संवर्ग हा मुख्यमंत्री युवा कार्य आमच्यात पाहिजेच नाही शाळेमध्ये. अजूनही झोपेला नाही, यांना अजूनही झोप येत आहे की तुमच्या विरोधात कट कारस्थान चालू आहेत, तरी पण तुम्हाला अजून काही त्याचं पडलेलं नाही. त्यांना होत नसते. तुम्हाला जर न्याय पाहिजे असेल तर मग तुकाराम बाबा असो किंवा चाकूरकर साहेब असो, साबळे दादा असो, अनुप दादा असतील, हे नाव घ्यायचं नाही आजच्या नंतर. आजच्या नंतर एकच नेतृत्वाने बोलावलंय, चला तिकडे. हे सगळे एका ठिकाणी आलेत ना, बोललो होतो, आले एका ठिकाणी दिसतंय. आता तुम्ही कुठे आहे, तुमची ताकद दाखवा, यांना मागायची आहे. साहेब, आजची अपेक्षा अशी होती की काल पुन्हा तरी म्हटलं होतं, आपल्या राणीताईंनी बोलले होते की नेतृत्वांच्याकडूनच GR घ्यायचा, मामाकडून नाही. यावेळेस GR यांच्याकडून घ्यायचा होता आपल्याला संख्येच्या विशेष, की तुम्ही नेहमी नेहमी म्हणता की संख्या आली नाही म्हणून आज आपण इथं थांबतो. यावेळेस संख्या दाखवायची होती, माफ करा साहेब, ते आम्ही करू शकलो नाही. आम्ही जाहीर माफी मागतो आता यांची. काय संबंध आहे यांचा? हे 8-8 दिवस घराच्या बाहेर राहत आहेत. अहो 60-65 वर्षाचे आहेत साहेब, का ते धावत होते ना त्यावेळेस अक्षरशः लाज वाटत होती घरात बसून की ते एवढे आपल्यासाठी धावून राहिले आणि रोजगार मला पाहिजे. त्यांनी धावायचं वय आहे का त्यांचं? ते बाबा तिकडे आहेत का मंत्रालयात धावत होते त्या दिवशी, त्यांचं वय आहे. आणि तुम्ही जवान जवान काय करायचे, घरात बसायचं आणि लाईव्हला बघायचं. हात जोडून विनंती आहे, याच्यानंतर सुद्धा आपला लढा साहेब मी सांगितलं होतं एकदा की प्रशिक्षणापासून तर पेन्शन पर्यंतचा लढा आहे. हा 1-2 दिवस 8 दिवसाचा लढा नाही, तर प्रशिक्षणापासून तर पेन्शन पर्यंत लढा द्यायचा आहे. तुम्ही आता लावले, त्याच्यातून काही होईल का, त्याच्यातून कसं होईल का? काही लोक बोलले होते, आपण त्याच्यातून हे बोललो आपण की 5 महिने वाढून आणले. जर 5 महिने वाढू शकतात तर कायमचा रोजगार सुद्धा देऊ शकतात, फक्त ते तुम्ही असले पाहिजे. असं तसं होत नसते. हात जोडले, विनंत्या केल्या, पाया लागायचं राहिलो, आता तुम्हाला का घरी घ्यायला याव? म्हणजे मी इथं जमलेल्या या लोकांसाठी नाही, ते लाईव्ह मध्ये ते ऐकत आहेत त्यांच्यासाठी सांगतो.
कम करला टाका.
आणि या लाईव्ह वाल्यांना दादा तुम्हालाही विनंती करतोय की जो इथं आला त्याला म्हणा तू इथंच लाईव्ह बघ, घरी बसून नको बघू. तेही विनंती करा येईल. तुम्हाला लाईव्ह मध्ये बघायची एवढीच इच्छा आहे तर मैदानात येऊन बघा म्हणा. काल एक मेसेज आला साहेब, अजितदादा पवारांनी म्हटलं म्हणजे की आता बस झालं, नवीन लोकांना संधी देऊ. अरे पहिले यांचं वाटोळं केलं, यांचं तर चांगलं करा पहिले. हे लोक वाटोळं करून यांना घरी बसवलं तर आणखी 1,34,000 घरी बसवतात काय? साहेब तुम्हाला विनंती किंवा मागणी नाही, आम्ही मागणी करत नाही साहेब, आम्ही मागतोय तुम्ही दिलेला शब्द, आमची मागणीच नाही आहे. आम्ही फक्त आठवण करून देऊन आलो की तुम्ही म्हटले होते की त्या 6 महिने प्रशिक्षण घ्या, आहे त्याच ठिकाणी तुम्ही कायम होऊन जा. मुद्दा 4.5चा एक लक्षात आणून देतो की आस्थापना जर तुम्हाला घ्यायला इच्छुक असेल आणि तुम्ही स्वतः तिथं जाण्यासाठी इच्छुक असाल तर मग तुम्ही तिथं त्यांना जॉईन करू शकता. ते घ्यायला तयार आहेत, आम्ही जायला तयार, मग प्रॉब्लेम काय?
पेमेंट कोण देणार आहे?
मग हे कोणाला समजायला पाहिजे?
हा.
हे त्या शासनानं जबाबदारी घ्यायला पाहिजे ना. याच्यात मुळात काय होऊन राहिलं की आपणच कुठेतरी कमजोर पडून राहिलो की आपल्या मागण्या आपल्याला व्यवस्थित मागता येत नाही. आणि मागण्या ह्या फक्त संख्येच्याच भरोशावर पूर्ण होतात. नेतृत्वात किती पावर आहे त्याच्यापेक्षा तुमचे त्याच्या मागे किती डोके आहेत हे बघितलं जातं, एक लक्षात ठेवा. जोपर्यंत आता हे एका ठिकाणी आले ना दादांनो, तुम्ही या हो, जास्त वेळ नाही घ्यायचा आपल्याला, दिवाळीच्या आधी आधी GR काढायचा असा प्लॅन आहे. तुकाराम बाबांनी सांगितलं दिल्लीला आंदोलन, निघाले दिल्ली. चाकूरकर साहेबांनी सांगितलं लातूर, निघाले लातूर. तुमचं काय चाललं? किती जणांना तिकीट लागले विचारून घ्या साहेब, किती जण तिकीट देऊन आले? किती आले का? पैसे खर्च करून आलेले लोक किती आहेत हात वर केलेले, आणि बिना पैशाचे किती आले? मग एवढं तुम्हाला पैसे लागत नाही, काही नाही, फक्त वेळ लागून राहिला तर वेळ तर द्या कमीत कमी. मी स्वतः बिना तिकीट चालू, कारण ते आमचे ते साहेब होते त्यांना सांगितलं तिकीट काढा, त्यांचं लक्षच नाही आलं. त्यांना वाटलं मी काढलं काय, मला वाटलं त्यांनी काढलं काय. स्लीपरमध्ये मस्त निवांत झोपून आलो, तिकीट लागलं नाही. मग आता अजून काय सुविधा पाहिजे की तुम्हाला पैशाची अडचण नाही, आणि असली या प्रशिक्षणार्थ्यांना कोणालाही अडचण असली बिनधास्तपणे फोन लावा की आम्हाला पैशाची आवश्यकता आहे, तिकीटला पैसे नाही. हा पवन भड अर्ध्या रात्री 24/7 तुमच्यासाठी उभा आहे. तुम्हाला जर कुठं पैशाची अडचण आली, कोणाचं सुख दुःख असेल, संघटना ठामपणे पाठीशी उभी आहे तुमच्या, फक्त तिथपर्यंत पोहोचा. साहेब एकच मेसेज येते, पेमेंट कधी होणार? तुम्ही ते इनवाइस नवीनच त्यांच्या मागे लावून दिलं, त्यालाही कंटाळले लोक. आता इनवाइस द्यायसाठी पण ARC ला जावं लागेल, तिथून इनवाइस घ्यावं लागेल आणि मग तुम्हाला पाठवावं लागेल, मग तुम्ही करता. त्यांचं होतंय ना मग माझंही होईल. इनवाइस एकट्याचा असतो का?
हे भूमिका घेऊन अजूनही अर्धे इन्व्हॉइस नाही, अर्धे इन्व्हॉइस येऊन राहिले. साहेब, इन्व्हॉइसचं पहिल्या 6 महिन्यात मी ज्यावेळेस आपले गजानन निंबाळकर साहेब आहेत, माने साहेबांचे पीए, त्यांच्यासोबत बोलले होते, ऋषी पवार आपले, तेव्हापासून इन्व्हॉइसवर काम करतोय आपण. इन्व्हॉइस टाकायचं आणि पैसे घ्यायचे. हे फक्त पब्लिक याच्यासाठी नाही केलं, त्या लोकांना याच्यासाठी नाही सांगितलं की हे फक्त रोजगाराबद्दल नाही, तर पेमेंट कधी येणार सांगायचं. जसं काही मीच टाकणार होतो, आता तर तुम्ही टाकत आहे म्हणून तुम्ही पेमेंट टाकून राहिले. चाकूरकर साहेबांचे धन्यवाद, चाकूरकर साहेब पेमेंट टाकून राहिले. अरे दादा, असं नसते. आणि एक गोष्ट साहेब, आणखी तुम्हाला एक गोष्ट सांगावं की तुमचा महिना किती तारखेला संपतो? 30 तारखेला. आणि इन्व्हॉइस तुमचा जनरेट कधी होते? पुढच्या 30 तारखेला. मग काम कशासाठी करताय तुम्ही? तुमची सेवा आहे का? पैशासाठी काम करतात इथं कोणीही, पण पैसे जर वेळेवर भेटत नसतील तर मग तुम्ही काय कशासाठी काम करून राहिले? आणि हे चुकी साहेब यांचीच आहे. माझा इन्व्हॉइस जर मी टाकला नाही तर माझं पेमेंट होईल कसं? मी माझ्या जिल्ह्यात नवीन सिस्टम केली साहेब. प्रत्येक आस्थापनातले 2 जण पकडायचे, अर्धे त्यांना वाटून द्यायचे, अर्धे इकडे वाटून द्यायचे, सगळ्यांचे इन्व्हॉइस, सगळ्यांच्या हजेरी जमा करायचे आणि त्याच इन्व्हॉइस नंबर मला पाठवायचे. मी सांगून इकडे पाठवतो. एकही महिन्याचं पेमेंट चुकीत नाही.